नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की टी सी एसने विचारलेले आहेत. महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, जास्त लॉकजॉ हा डायटॅश आजाराचे सर्वसाधारण लक्षण आहे. लॉकजॉ ह्या डायटॅश आजाराचे सर्वसाधारण लक्षण आहे. कोणत्या आजाराचं? लॉकजॉ. बघा, मस्तिष्क आवरण दाह, त्यानंतर धनुर्वात, विषमज्वर आणि घटसर्प. तर लॉकजॉ हा धनुर्वात या आजाराचं काय आहे? सर्वसाधारण लक्षण आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे जुने नाव कोणते नाही? चार नावं तुम्हाला दिलेली. चौदा नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. महाराष्ट्राचे जुनं नाव कोणतं नाही आणि म्हणजे कोणते होते? बघा पर्यायामध्ये काय दिलं? नाला सोपारा, दंडकारण्य, दक्षिणापथ, मोहोळ. या चार नावापैकी महाराष्ट्राचं जुनं नाव कोणतं नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक, नाला सोपारा हे जुनं नाव नाही. त्याच्यानंतर जे दंडकारण्य, दक्षिणापथ आणि मोहोळ हे काय आहे? महाराष्ट्राचे जुने नाव आहेत. थोडंसं विश्लेषण आपण बघूया. हे बघा, दक्षिणापथ जे पर्याय नंबर क आहे हे नाव जे आहे महाराष्ट्राचं, हे महाभारतातील नाव आहे दक्षिणापथ. त्यानंतर महाराष्ट्राला पहा, महारथी या नावावरून सुद्धा महाराष्ट्र हे नाव पडलेलं आहे. पुन्हा अशोक सम्राटाच्या काळामध्ये राष्ट्रिक या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. काय? अशोक सम्राटाच्या काळामध्ये राष्ट्रिक या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. पुन्हा गुजरात आणि महाराष्ट्र जेव्हा एकत्र होते तेव्हा महाराष्ट्राला काय म्हटलं होतं? तर बॉम्बे प्रेसिडेन्सी या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जात होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. टी लिम्फोसाइट पेशीच्या विकासासाठी आणि परिपक्वतासाठी कोणती ग्रंथी मदत करते? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? थायमस, थायरॉइड, प्लिहा, लाल अस्थिमज्जा. काय उत्तर योग्य असेल? टी लिम्फोसाइट पेशीच्या विकासासाठी आणि परिपक्वतेसाठी कोणती ग्रंथी आहे? तर तिचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर थायमस ही जी ग्रंथी आहे ही काय करते? मदत करते.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे? प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा, पेप्सिन, ट्रिप्सिन, टायलिन आणि हायड्रोक्लोरिक आम्ल. तर प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणतं आहे? तर पेप्सिन हे आहे. तर हायड्रोक्लोरिक आम्ल हे जे आहे हे आपलं खाल्लेलं अन्न पचन करण्यासाठी या आम्लाचा उपयोग होतो. त्यानंतर पेप्सिन, यकृत ग्रंथीमध्ये जे पेप्सिन असतं. त्यानंतर टायलिन हे काय एक लाळीचा प्रकार आहे. टायलिन लाळ ग्रंथीमध्ये मिसळले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. इतिहासावरील प्रश्न आहे, बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण डॅश डॅश साली केले. बाबरने भारतावर सर्वात पहिले आक्रमण कोणत्या साली केले असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले गेले पंधराशे सोळा, पंधराशे अठरा, पंधराशे एकोणावीस आणि पंधराशे बावीस. कोणत्या साली केले गेलेले? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर क. बघा काय, पंधराशे एकोणीस मध्ये तो भारतामध्ये जेव्हा आला होता बाबर, तो कधी आला होता भारतात? पंधराशे एकोणीस मध्ये. आणि त्याच वेळेस त्यांनी काय केले? भारतावर आक्रमण केले. त्यानंतर बाबराने मोगल साम्राज्याची स्थापना कधी केली असा प्रश्न जर तुम्हाला आला तर पंधराशे सव्वीस मध्ये बाबराने काय केले? मोगल साम्राज्याची स्थापना केली. त्यानंतर बाबरी मस्जिदच्या बाबतीत जर विचार केला तर पंधराशे अठ्ठावीस मध्ये बाबरचा सरदार मीर बाकी यांनी काय केले? बाबरी मस्जिद बांधलेली. कधी? पंधराशे अठ्ठावीस मध्ये. त्यानंतर दिल्ली आणि आग्रा ह्या काय होत्या राजधानीचे ठिकाण होते बाबरच्या काळामध्ये. दिल्ली आणि आग्रा हे त्यांच्या राजधानीचे ठिकाण होते. त्यानंतर सोळाशे अडतीस मध्ये शहाजहान याने दिल्ली या ठिकाणी काय केले? लाल किल्ल्याचे बांधकाम केले. म्हणजे लाल किल्ला कधी बांधला म्हणलं तर तो उत्तर काय येईल? सोळाशे अडोतीस. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅशमध्ये दुधाचा स्राव करणारे अनेक लहान लहान सुमारे वीस छिद्र असतात. कशामध्ये दुधाचा स्राव करणारे अनेक लहान लहान छिद्र असते? बघा पर्यायामध्ये काय दिले? आरेरोला, दुधाच्या नलिका, स्तनाग्र आणि आलोकोली. तर कशामध्ये? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर क, स्तन आग्र. जे स्तनाग्र असते याच्यामध्ये काय दुधाचा स्राव करणारे अनेक लहान लहान छिद्र असतात. पुढचा प्रश्न आहे, मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? बघा पर्यायामध्ये दहा ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर, वीस डिसेंबर, सात एप्रिल. मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर अ, दहा ऑक्टोबरला मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. त्यानंतर सात एप्रिल हा सुद्धा काय आहे? आरोग्य दिन आहे, पण तो कोणता आहे? तर जागतिक आरोग्य दिन आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्री धर्मनीती नावाच्या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? पर्याय तुम्हाला दिले बघा, पंडिता रमाबाई, लोकमान्य टिळक, सावित्रीबाई फुले आणि रमाबाई रानडे. तर याचं योग्य उत्तर काय येईल? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर असेल पर्याय नंबर अ, पंडिता रमाबाई. या प्रश्नावर थोडंसं विश्लेषण आपण बघूया. आता पंडिता रमाबाई यांनी काय काय केलेले हे लक्षात ठेवा, कारण एक वही आणि पेन तुमच्याजवळ असू द्या आणि जे पॉईंट तुम्हाला मी सांगतोय ते पॉईंट तुम्ही नोट डाऊन करत चला. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर सदन स्थापना ही पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. आता दुसरा कन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे लोकमान्य टिळक. आता लोकमान्य टिळकाचं काय आहे हे सर्वांना माहीत असेल की लोकमान्य टिळक केसरी व मराठा या नावाचे जे वृत्तपत्र होते लोकमान्य टिळक यांनी काढलेले आहे. त्यानंतर जो गीता रहस्य नावाचा ग्रंथ हा लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा कन्सेप्ट आहे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल तर सर्व विद्यार्थ्यांना माहीतच असेल की या पहिल्या महिला शिक्षिका आहेत. तसेच यांनी काव्य फुले नावाचा एक कविता संग्रहसुद्धा सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर आहे बघा रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांचं कार्यसुद्धा खूप असं मोठं आहे. सेवा सदन याची स्थापना त्यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. रॉमबर्ग चाचणी ही डॅशचे मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते. रॉमबर्ग चाचणी ही कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले, मस्तिष्क कार्य, त्यानंतर प्रतिक्षेप, त्यानंतर समन्वय आणि संतुलन आणि स्नायूची ताकद. रॉमबर्ग चाचणी कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? योग्य आणि अचूक उत्तर पटापट कमेंटमध्ये देत राहायचं, कारण जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. रॉमबर्ग चाचणी हे कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर क, समन्वय आणि संतुलन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव काय आहे? गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेले कुसुमाग्रज, विदा, त्यानंतर केशवसूत आणि गोविंदाग्रज. आता लेखक आणि लेखकांची टोपण नावं, लेखक आणि त्यांचे ग्रंथ, लेखक आणि त्यांचं साहित्य अशावर प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये एक दोन प्रश्न आपल्याला विचारले जातात. ह्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला आहे की गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपण नाव काय आहे? बघा काय योग्य उत्तर असेल याचं, तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा विदा.
आता आपण जे कन्सेप्ट दिलेले त्याबद्दल माहिती पाहूया. ड नंबरचं कन्सेप्ट आहे गोविंदाग्रज. हे गोविंदाग्रज काय आहे? हे टोपण नाव आहे, परंतु कोणाचं टोपण नाव आहे? तर राम गणेश गडकरी यांचं हे टोपण नाव आहे. त्यानंतर पुढचा कन्सेप्ट आहे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? तर विवा शिरवाडकर यांचं एक आहे टोपण नाव आहे. त्यानंतर आहे केशवसूत. तर केशवसूत हे कोणाचं टोपण नाव आहे? कृष्णाजी केशव दामले किंवा कुमार आत्रे. सूत म्हणलं की दामले आणि आत्रे हे लक्षात ठेवायचं. कृष्णाजी केशव दामले, कुमार आत्रे यांचं काय आहे? केशवसूत हे टोपण नाव आहे. त्यानंतर विदा किंवा विदा करंदीकर हे कोणाचं टोपण नाव आहे? तर गोविंद विनायक करंदीकर यांचं हे टोपण नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणत्या वृत्तपत्राला ओळखले जाते? सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणत्या वृत्तपत्राला ओळखले जाते? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला. सुबोध पत्रिका, ओमप्रकाश, सुधारक, दीनबंधू. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणत्या वृत्तपत्राला म्हणून ओळखलं जातं? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर ड, दीनबंधू या वृत्तपत्राला काय सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून ओळखलं जात होतं. दीनबंधू याची जी स्थापना आहे ती कृष्णराव भालेकर यांनी केलेली आहे. लक्षात असू द्या, महत्वाचं आहे. कृष्णराव भालेकर यांनी काय केलेलं आहे? दीनबंधू याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर बघा महात्मा फुले, जी महात्मा नावाची पदवी ही कोणी दिलेली आहे असाही प्रश्न तुम्हाला येतो की महात्मा फुलेंना महात्मा नावाची पदवी कोणी दिली? तर ती सुद्धा कोणी दिलेली? कृष्णराव भालेकर यांनी ही पदवी दिलेली आहे. त्यानंतरचा कन्सेप्ट आहे सुबोध पत्रिका. आता ही सुबोध पत्रिका काय आहे? तर प्रार्थना समाजाचं मुखपत्र होतं. मग प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर प्रार्थना समाजाची स्थापना केलेली बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. त्यानंतर सुधारक हे जे वृत्तपत्र आहे कोणतं? सुधारक कोणी सुरू केलेलं आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. आणि कधी सुरू केलं असा जर प्रश्न आला तर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी हे सुधारक नावाचं वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? काय प्रश्न विचारलेला आहे? गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? पर्यायामध्ये दिलेले नऊ हाडं, आठ हाडं, बारा, दहा. काय योग्य उत्तर असेल? तर गर्भाची कवटी ही पर्याय नंबर ब याचं अचूक उत्तर असेल, आठ हाडाने बनलेली असते. यावर थोडंसं विश्लेषण बघूया आपण. मानवी शरीराच्या कवटीमध्ये किती हाडं असतात? तर बावीस हाडं असतात. आणि गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? आठ हाडाने. आपल्याला जर असा प्रश्न आला की मानवाच्या शरीरातील हाडाचं वजन किती असतं, तर किती असेल? ते शरीराचं जेवढं वजन असेल त्या वजनाच्या पंधरा टक्के एवढं काय असतं? शरीरातील हाडांचं वजन असतं. त्यानंतर शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं असा जर प्रश्न विचारला गेला तर फिमर हे जे हाड आहे हे शरीरातील सर्वात मोठं हाड आहे आणि ते कुठं आहे असं जर विचारलं तर ते मांडीमध्ये आहे असं त्याचं उत्तर येईल. त्यानंतर असाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो की शरीरात सर्वात लहान हाड कोणतं आहे? कोणतं आहे शरीरातील सर्वात लहान हाड? तर ते स्टेप्स असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय डॅश डॅश या ठिकाणी आहे. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर कोणत्या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय? बघा, न्यूयॉर्क, पॅरिस, लंडन, वरीलपैकी नाही. काय उत्तर येईल? न्यूयॉर्क, पॅरिस, लंडन, वरीलपैकी नाही. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड, वरीलपैकी नाही. कारण काय तर जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे जिनेवा या ठिकाणी आहे आणि आपल्याला पर्यायामध्ये जिनेवा दिलेलं नाही, त्यासाठी वरीलपैकी नाही असं या प्रश्नाचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्वलनास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे? ज्वलनास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे? पटापट प्रश्नाचे उत्तर द्या. या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करून घ्यायचे. तसेच आपल्या दोस्त मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा काय प्रश्न आहे, ज्वलनास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे? बघा, नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड किंवा वरीलपैकी नाही. तर कोणता घटक येईल हवेतील? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, ज्वलनास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक म्हणजे ऑक्सिजन हा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य मंत्री कोण आहेत? महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य मंत्री कोण आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. जनरल नॉलेजबद्दल प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला दिलेले काय? जे पी नड्डा, राजेश टोपे, प्रकाशराव आबिटकर आणि यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, प्रकाशराव आबिटकर हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला? सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला, कोणी केला असाही प्रश्न येतो. परंतु या ठिकाणी आपल्याला काय विचारलं, सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला म्हणजे त्यावेळेस कोण भारताचा गव्हर्नर होता? Lord Ripon, Lord Bentinck, Lord Mountbatten, Lord Curzon. सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झालेला आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, लॉर्ड विल्यम बेंटिंक याच्या काळामध्ये काय आहे? सतीबंदीचा कायदा झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा.
काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.